आळते तालुका हातकणंगले गावातील सावकारी करणाऱ्या तिघांना घेतले ताब्यात. हातकणंगले पोलिसांची मोठी कारवाई. आरोपी नंबर एक विजय अप्पासो चव्हाण वयवर्ष एकोणचाळीस, दोन विष्णू अण्णासो जाधव वयवर्ष पंचेचाळीस, तीन संतोष बाळू रोहिले वयवर्ष पंचेचाळीस, सर्व राहणार आळते, तालुका हातकणंगले यांच्याकडून फिर्यादी उत्तम तानाजी पाटील वयवर्ष एकोणपन्नास, राहणार गणेश मंदिराजवळ मोडशिंगी, तालुका हातकणंगले, मोबाईल नंबर शहाण्णव तेवीस एकोणपन्नास एकावन्न त्रेपन्न, व्यवसाय मेडिकल दुकान यांनी ऑक्टोबर दोन हजार एकोणीस साली वरील आरोपी यांच्याकडून सात लाख रुपये तीन टक्के व्याजदराने घेतले होते. ऑक्टोबर दोन हजार एकोणीस पासून आज पर्यंत मुद्दल व व्याजासह आतापर्यंत चोवीस लाख रुपये दिलेले आहेत. तरीसुद्धा वरील तिन्ही आरोपी वारंवार माझ्या मेडिकल दुकानात येऊन आणखीन पैसे पाहिजेत असा तगादा लावला होता. या सर्व गोष्टीला कंटाळून फिर्यादी उत्तम तानाजी पाटील यांनी थेट हातकणंगले पोलीस स्टेशनचा दरवाजा ठोठावला व संपूर्ण हकीकत ठाणे अंमलदार महाराष्ट्र पोलीस हेड कॉन्स्टेबल बक्कल नंबर दहा बेचाळीस डिसोजा यांना दिली. तेव्हा बुधवार दिनांक सात पाच दोन हजार पंचवीस रोजी बावीस अठ्ठेचाळीस वाजता गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक शरद मेमाने करीत आहेत. पत्रकार सागर जमने, कुंभोज.